सालाबादप्रमाणे यावर्षीही शहरातील समाजाच्या वतीने श्री वीर गोगादेव यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बागड सणानिमित्त शहरातून निशाणांची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत सर्व गोगादेव भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
इधर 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 पीछे. निशान की बोला बागड़ वाले पीर का. बोलो भगवान वीर गोगादेव महाराज की जय. सच्चे दरबार की जय. जय श्री राम. जय श्री राम.
बागड सणानिमित्त नगर शहरातील सर्जेपुरा येथील वीर गोगादेव मंदिरात आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. मंदिराला सुंदर पद्धतीने सजवण्यात आले होते. यावेळी भगवान गुरु गोरक्षनाथ आणि भगवान वीर गोगादेव यांचे विग्रह खूप सुंदर आणि मनमोहक दिसत होते. यावेळी मंदिर परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते. भक्तगण भजन आणि कीर्तन करत होते.
ओ मेरे जार का चलो लाग रहा देश बागड़ में सजता मेला है। जार का चलो लाग रहा देश बागड़ में सजता मेला।
यावेळी ST colony येथील वीर गोगादेव मंडळातर्फे पाणी वाटप आणि प्रसाद वाटप करण्यात आले.
शिवअवतार गुरु गोरक्षनाथजी महाराज यांचे परमशिष्य वीर गोगादेव हे असे वीर होते की आज त्यांच्या म्हणजे माध्यमातून आम्हाला आज मेहतर समाजामध्ये सन्मान मिळालेला आहे. आणि गोगादेव हे वीर असे होते की त्यांनी हिंदू धर्मासाठी ते लढले आणि जिथं गौ हत्या होत होती त्यांनी ते पण थांबवलं. अहिल्यानगर शहरामध्ये हे 7 मानाचे काटे आहे आणि आज ST colony युवक मंडळ, वीर गोगादेव युवक मंडळ यांच्यातर्फे माझे सगळे भाऊ बंधू आणि सगळे मित्रगण आणि सगळं परिवार सगळं हिंदू धर्म आणि सगळा वाल्मिक समाज या ठिकाणी उपस्थित आहे. हिंदू धर्म आणि मेहतर समाज आम्ही दरवर्षाप्रमाणे हा दहीहंडीच्या दुसऱ्या दिवशी हा सण आम्ही साजरा करतो आणि बागड म्हणून हा आमचा सण आहे सगळ्यात मोठा. आणि वीर गोगादेव युवक मंडळातर्फे आम्ही हा महाप्रसादाचा आम्ही वाटप करतो.
वीर गोगादेव मंडळातर्फे माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचा सत्कार करण्यात आला.
तुफानी वेग तर सर्वांनाच असतो, पण तुफान वेगाचा बादशाह लाखात एक असतो.
व श्री सागर मुर्तडकर यांचाही सत्कार करण्यात आला.